आपण बनवतो कोथिंबीर वडी, त्यासाठी मोठी जोडी घेतली मी, एक साफ करून घेतली. तीन कांदे मोठ्या साईजचे, दोन लसूण आणि तुमच्या तिखटीप्रमाणे हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मगाशी कापलेल्या हिरव्या मिरच्या, दोन लसूण अख्खे ते सोलून घेतले आणि चेचून टाकले, जिरा टाकला एक चम्मच आणि एक छोटा ग्लास म्हणजे आपण छोटा ग्लास भरून तीळ टाकले. आता टाकतो चवीपुरते मीठ, हळद अर्धा चम्मच, आगरी मसाला तीन अडीच चम्मच, अर्धा चमचा गरम मसाला आणि तेल पण नाही, ही एक पळी तेल. आता आणि ओला नारळ किसून घेतलेला ही छोटी वाटी. आता काढून घेऊ, मिक्स करू. पाणी टाकू, जास्त पातळ नाही करायचं, आपल्याला लागेल तसं तसं पाणी घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं. हा पूर्ण तांबं पाणी लागलं आपल्याला. बघा एवढं पातळ करायचं, जास्त पातळ करायचं नाही आहे. आपण हे ताट घेऊ, थोडा तेल टाकायचं आहे.
असे ताटात टाकून कापून घ्यायचे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मीडियम साईजने कापून घ्यायचे.
काय बोलते, मेथीची भाजी काय नको?
आता वाफेवर ठेवू. पाणी गरम करत ठेवलं.
मेथी भाजी सोयाबीन.
ओके, आता झाल्यावर हे बघा, शिजून झालं, शिजून थंड झालेले वडी असे कापून घेऊ आपण.
मम्मी वरती तू.
मी अशा कापते, तुम्हाला जशी डिझाईन आवडेल तसं कापून घ्या. इकडे छोटी कढई आहे माझी, मी तापत ठेवली आधी. तेल टाकलं त्याच्यात तीन पळ्या. तुम्हाला तळून पण दाखवते.
कोई बात नहीं.
फोन आला.
ओके.
आणि हे कच्चे अजून शिजायचे. एक ठेवला आहे, हा एक पहिला ठेवलेला तो आता तळताना तुम्हाला. हे बघा, तळून झालंय आपल्या वड्या. या खायला कोथिंबीर वडी. हे माझ्या ताईसाठी.